ओम महाविष्णवे नमः. मोक्षसंन्यासयोग नावाचा 18वा अध्याय. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो, हे अंतर्यामी, हे वासुदेवा, मी संन्यास आणि त्याग यांचे तत्व वेगवेगळे जाणू इच्छितो. श्री भगवंत म्हणतात, कित्येक पंडित काम्य कर्माच्या त्यागाला संन्यास म्हणतात. म्हणजेच स्त्री, पुत्र, धन इत्यादी प्रिय वस्तूंची प्राप्त होण्यासाठी तसेच रोग संकटादींचे निवारण होण्यासाठी जी यज्ञ, दान, तप आणि उपासना वगैरे कर्म केली जातात त्यांना काम्य कर्म असे म्हणतात. तर दुसरे काही विचारकुशल लोक सर्व कर्माच्या फळाला त्यागाला त्याग म्हणतात. फळांचा त्याग म्हणजेच ईश्वराची भक्ती, देवदेवतांचे पूजन, माता पिता आदी गुरुजनांची सेवा, यज्ञ, दान, तप तसेच वर्णाश्रमानुसार आजीविकेचे गृहस्थांचा निर्वाह हो ज्याप्रमाणे शरीरासंबंधी खानापिनादी जी काही कर्तव्य कर्म आहेत त्या सर्वांचे इहलौकिक व पारलौकिक अशा सर्व कामनांचा त्याग करणे यालाच कर्माच्या फलांचा त्याग असे म्हणतात. कित्येक विद्वान असे म्हणतात की सर्व कर्म दोषयुक्त आहेत म्हणून ती टाकणे योग्य आहे, आणि दुसरे विद्वान असे म्हणतात की यज्ञ, दान आणि तपरूप कर्म टाकणे योग्य नाही. हे पुरुषश्रेष्ठ अर्जुना, संन्यास आणि त्याग या दोहोंपैकी प्रथम त्यागाच्या बाबतीत माझा निर्णय ऐक. कारण त्याग सात्विक, राजस आणि तामस या भेदांमुळे तीन प्रकारचा सांगितला आहे. यज्ञ, दान आणि तपरूप कर्म टाकणे योग्य नाही, उलट ते अवश्य केले पाहिजे. कारण यज्ञ, दान व तप ही तीनही कर्मे बुद्धिमान माणसांना पवित्र करणारी आहेत. म्हणून हे पार्था, ही यज्ञ, दान व तपरूप कर्मे तसेच इतरही सर्व कर्तव्य कर्म आसक्ती आणि फळाचा त्याग करून अवश्य केली पाहिजेत, हे माझे निश्चित असे उत्तम मत आहे. निषिद्ध आणि काम्य कर्माचा तर स्वरूपातच त्याग करणे योग्य आहे, परंतु नियत कर्माचा स्वरूपातच त्याग योग्य नाही. म्हणून मोहाने त्याचा त्याग करणे याला तामस त्याग म्हटले आहे. जे काही कर्म आहे ते दुःखरूपच आहे. तसे समजून जर कोणी शारीरिक त्रासाच्या भीतीने कर्म सोडून दिले तर त्याला असा राजस त्याग करून त्यागाचे फळ कोणत्याही प्रकारे मिळत नाही. हे अर्जुना, जे शास्त्रविहित कर्म करणे कर्तव्य आहे या भावनेने आसक्ती आणि फळाचा त्याग करून केले जाते तोच सात्विक त्याग मानला गेला आहे. जो मनुष्य कुशल नसलेल्या कर्माचा द्वेष करत नाही आणि कुशल कर्मात आसक्त होत नाही तो शुद्ध सत्वगुणी पुरुष, संशयरहित ज्ञानी व खरा त्यागी होय.
कारण शरीरधारी कोणत्याही माणसाकडून पूर्णपणे सर्व कर्मांचा त्याग केला जाणे शक्य नाही. म्हणून जो कर्मफळाची त्यागी आहे तोच त्यागी आहे असे म्हटले जाते. कर्मफळाचा त्याग न करणाऱ्या मनुष्याच्या कर्माचे बरे वाईट मिश्र असे तीन प्रकारचे फळ मेल्यानंतर त्याला जरूर मिळते. परंतु कर्मफळाचा त्याग करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे फळ कधीही मिळत नाही. हे महाबाहो, सर्व कर्मांच्या सिद्धीची ही पाच कारणे कर्माचा शेवट करण्याचा उपाय सांगणाऱ्या सांख्यशास्त्रात मी तुला सांगितली आहेत. ती तू माझ्याकडून आता नीट समजून घे. कर्म पूर्ण होण्यासाठी अधिष्ठान करता निरनिराळ्या प्रकारची करणे, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया करणे आणि तसेच पाचवे कारण दैव आहे. दैव म्हणजेच पूर्वी केलेल्या शुभाशुभ कर्माच्या संस्कारांचे नाव आहे. मनुष्य मन, वाणी आणि शरीराने शास्त्राला अनुसरून किंवा त्याविरुद्ध जे कोणतेही कर्म करतो त्याचीही पाच कारणे असतात. परंतु असे असूनही जो मनुष्य अशुद्ध बुद्धीमुळे कर्म पूर्ण होण्यामध्ये केवळ आणि शुद्ध स्वरूप आत्म्याला करता समजतो, तो मलिन बुद्धीचा अज्ञानी खरे काय कारण ते जाणत नाही. अशुद्ध बुद्धी म्हणजेच सत्संग आणि शास्त्राच्या अभ्यासाने तसेच भगवंतासाठी कर्म आणि उपासना करण्यासाठी बुद्धी शुद्ध होते. म्हणून जो वरील साधनांनी रहित आहे त्याची बुद्धी अशुद्ध आहे असे समजावे. ज्या माणसांच्या अंतःकरणात मी करता आहे असा भाव नसतो, तसेच ज्यांची बुद्धी सांसारिक पदार्थात आणि कर्मात लिप्त होत नाही, तो मनुष्य या सर्व लोकांना मारूनही वास्तविक तो मारत नाही आणि त्याला पापही लागत नाही. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तीन प्रकारच्या कर्माच्या प्रेरणा आहेत आणि कर्ता, करण तसेच क्रिया हे तीन प्रकारचे कर्मसंग्रह आहेत. ज्याप्रमाणे अग्नी, वायू आणि पाणी यांच्या योगाने प्रारब्धवशात एखाद्या प्राण्याची हिंसा झालेली दिसून येते, तरी ती वास्तविकता हिंसा नसते. त्याप्रमाणे ज्या माणसाच्या देहाच्या ठिकाणी अभिमान नसतो व केवळ लोकहितार्थ निस्वार्थपणे ज्याच्या सर्व क्रिया चाललेल्या असतात, त्या पुरुषाच्या शरीराने अथवा इंद्रियाने कदाचित एखाद्या प्राण्याची हिंसा झालेली लोकांना दिसली तरी ती वास्तविक हिंसा नव्हे. कारण आसक्ती, स्वार्थ आणि अहंकार ही त्याच्याजवळ असलेल्या कोण्या प्राण्याची हिंसा होऊ शकत नाही.
तसेच कर्तव्याचा अहंकार न बाळगता केलेले कर्म वास्तविक अकर्म आहेत, म्हणून तो पुरुष पापाने बांधला जात नाही. गुणांची संख्या करणाऱ्या शास्त्रात ज्ञान, कर्म आणि कर्ता हे गुणांच्या भेदाने तीन तीन प्रकारचे सांगितले आहेत, तेही तू माझ्याकडून नीट ऐक. ज्या ज्ञानामुळे माणूस निरनिराळ्या सर्व भूतांमध्ये एक अविनाशी परमात्मभाव विभागरहित समभावाने भरून राहिला आहे असे पाहतो, ते ज्ञान तू सात्विक आहे असे जाण. परंतु ज्या ज्ञानाने मनुष्य सर्व भूतांमध्ये भिन्न भिन्न प्रकारचे अनेक भाव वेगवेगळे जाणतो, ते ज्ञान तू राजस समज. परंतु जे ज्ञान एका कार्यरूपी शरीरातच पर्णासारखे असक्त असते, तसेच जे युक्तिशून्य, तात्विक अर्थाने रहित आणि तुच्छ असते, ते तामस म्हटले गेले आहे. जे कर्मशास्त्रविधीने नेमून दिलेले असून कर्तेपणाचा अभिमान व न बाळगता फळाची इच्छा न करणाऱ्या माणसाने राग व द्वेष सोडून केलेले असते, ते सात्विक म्हटले आहे. परंतु जे कर्म अतिशय परिश्रमपूर्वक तसेच भोगांची इच्छा करणाऱ्या किंवा अहंकार बाळगणाऱ्या माणसाकडून केले जाते, ते राजस म्हटले गेले आहे. जे कर्म परिमाण, हानी, हिंसा आणि सामर्थ्य यांचा विचार न करता केवळ अज्ञानाने केले जाते, ते तामस होते. जो करता आसक्ती न बाळगणारा, मी माझे न म्हणणारा, धैर्य व उत्साहाने युक्त, कार्य सिद्ध हो हो याविषयी हर्ष शोकादी विकारांनी रहित असलेला तो सात्विक म्हटला जातो. जो करता आसक्ती असलेला, कर्मांची फळांची इच्छा बाळगणारा, लोभी, इतरांना पीडा करण्याचा स्वभाव असलेला, अशुद्ध आचरणाचा आणि हर्ष शोकांनी युक्त असतो, तो राजस म्हटला आहे. जो करता अयुक्त, अशिक्षित, घमंडेखोर, धूर्त, दुसऱ्यांच्या जीवांची वृत्ती नाहीशी करणारा, शोक करणारा, आळशी आणि दीर्घसूत्री असतो, तो तामस म्हटला जातो. जो थोड्या वेळात होण्यासारखे कामही नंतर करू म्हणून दीर्घकाळापर्यंत पूर्ण करत नाही, तोच दीर्घसूत्री होय. हे धनंजया, आता बुद्धीचे व धृतीचेही गुणांनुसार तीन प्रकारचे भेद माझ्याकडून पूर्णपणे विभागपूर्वक सांगितले जात आहेत, ते तू ऐक. हे पार्था, जी बुद्धी प्रवृत्ती मार्ग व निवृत्ती मार्ग, कर्तव्य आणि अकर्तव्य, भय आणि अभय तसेच बंधन आणि मोक्ष यथार्थपणे जाणते, ती सात्विक बुद्धी होय. गृहस्थाश्रमात राहूनही कर्माचे फळ व आसक्ती सोडून भगवत दर्पण बुद्धीने केवळ लोकशिक्षणासाठी राजा जनकाप्रमाणे वागणारा, जो असतो तो म्हणजे प्रवृत्ती मार्ग. देहाभिमान सोडून केवळ सच्चिदानंदघन परमात्म्यात एक भाव्याने राहिलेला शुकदेव आणि सनकादीप्रमाणे संसारापासून विरक्त होणे म्हणजे निवृत्ती मार्ग होय. हे पार्था, मनुष्य ज्या बुद्धीमुळे धर्म आणि अधर्म तसेच कर्तव्य आणि अकर्तव्य यथायोग्य रीतीने जाणत नाही ती बुद्धी राजसी होय. हे अर्जुना, तमोगुणाने व्यापलेली जी बुद्धी अधर्मालाही धर्म आहे असे मानते, तसेच याच रीतीने इतर सर्व पदार्थांनाही विपरीत मानते, ती बुद्धी तामसी होय. हे पार्था, ज्या अव्यभिचारिणी धारणशक्तीने मनुष्य ध्यान योगाने मन, प्राण आणि इंद्रिय यांच्या क्रिया धारण करत असतो ती धारणा सात्विक होय. परंतु हे कुंतीपुत्र अर्जुना, फळाची इच्छा असलेला मनुष्य अति आसक्तीमुळे ज्या धारणशक्तीने धर्म, अर्थ व काम यांना धारण करतो ती धारणा राजसी होय. हे पार्था, दुष्ट बुद्धीचा मनुष्य ज्या धारणशक्तीमुळे झोप, भीती, काळजी, दुःख आणि उन्मत्तपणाही सोडत नाही, अर्थात धारण करून राहतो, ती धारणा तामसी होय. हे भरतश्रेष्ठा, आता तीन प्रकारची सुख ही तू माझ्याकडून ऐक. ज्या सुखात साधक भजन, ध्यान आणि सेवा इत्यादींच्या अभ्यासाने रमतो आणि ज्यामुळे त्याचे दुःख नाहीसे होते, ते आरंभी जरी विषासारखे वाटले तरी परिणामी अमृतासारखे असते. ते परमात्मा विषयक बुद्धीच्या प्रसादाने उत्पन्न होणारे सुख सात्विक म्हटले गेले आहे. जे सुख विषय आणि इंद्रियांच्या संयोगाने उत्पन्न होते ते प्रथम भोगताना अमृतासारखे वाटत असले तरी परिणामी विषासारखे असते, म्हणून ते सुख राजस म्हटले गेले आहे. जे सुख भोगकाली आणि परिणामीही आत्म्याला मोह पाडणारे असते, ते झोप, आळस आणि प्रमादापासून उन्मत्त झालेले असते, ते सुख तामस म्हटले गेले आहे. पृथ्वीवर, आकाशात किंवा देवांत तसेच यांच्याशिवाय इतर कोठेही असा कोणताच प्राणी किंवा पदार्थ नाही की जो प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या या तीन गुणांनी रहित असेल. हे परंतपा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभावता उत्पन्न झालेल्या गुणांमुळे निरनिराळी केली गेली आहेत. अंतःकरणाचा निग्रह, इंद्रियांवर ताबा ठेवणे, धर्मासाठी कष्ट न करणे, अंतर्बाह्य शुद्ध राहणे, दुसऱ्यांच्या अपराधांना क्षमा करणे, मन, इंद्रिय व शरीर सरळ राखणे, वेदशास्त्र, ईश्वर व परलोक इत्यादींवर विश्वास ठेवणे, वेदशास्त्रांचे अध्ययन अध्यापन करणे आणि परमात्मतत्वाचा अनुभव घेणे ही सर्वच्या सर्व ब्राह्मणांची स्वाभाविक कर्मे आहेत. शौर्य, तेज, धैर्य, चातुर्य, युद्धातून पलायन न करणे, दान देणे आणि स्वाभिमान ही सर्वच्या सर्व क्षत्रियांची स्वभावकर्मे आहेत. शेती, गोपालन आणि क्रय विक्रय स्वरूप सत्य व्यवहार ही वैश्यांची स्वाभाविक कर्मे होत. तसेच सर्व वर्णांची सेवा करणे हे शूद्राचेही स्वाभाविक कर्म आहे. वस्तूच्या खरेदी विक्रीच्या वेळी तोलमाप आणि मोजणे इत्यादीमध्ये जास्त घेणे किंवा कमी घेणे, त्याचप्रमाणे वस्तू बदलत किंवा भेसळ करून देणे, नफा किंवा दलाली ठरल्यावर त्याहून जास्त देणे किंवा कमी देणे, खोटेपणा, कपट, चोरी, जबरदस्ती अथवा अन्य प्रकारे दुसऱ्याचा हक्क हिरावून घेणे इत्यादी दोषांनी रहित जो खरेपणाने पवित्र वस्तूंचा व्यापार तोच सत्य व्यवहार असतो. आपल्याला स्वाभाविक कर्मात तत्पर असलेल्या मनुष्यास भगवंत प्राप्तिरूप परमसिद्धीला प्राप्त होतो. आपल्या स्वाभाविक कर्मात रत असलेला मनुष्य ज्या रीतीने कर्म करून परमसिद्धीला प्राप्त होतो ती रीती तू ऐक. ज्या परमेश्वरापासून सर्व प्राण्यांची उत्पत्ती झाली आहे आणि ज्याने हे सर्व जग व्यापले आहे त्या परमेश्वराचे आपल्या स्वाभाविक कर्मांनी पूजा करून मनुष्य परमसिद्धी मिळवतो. उत्तम प्रकारे आचरलेल्या दुसऱ्याच्या धर्मापेक्षा वैगुण्य असलेलाही आपला धर्म श्रेष्ठ आहे, कारण स्वभावाने नेमून दिलेले स्वधर्मरूप कर्म करणाऱ्या माणसाला पाप लागत नाही. म्हणून हे कुंतीपुत्रा, सदोष असले तरी स्वाभाविक कर्म सोडून देऊ नये, कारण धुराने जसा अग्नी तशी सर्व कामे कोणत्या न कोणत्या दोषाने युक्त असतात. सर्व आसक्तिरहित बुद्धी असलेला निस्पृह आणि अंतःकरण जिंकलेला मनुष्य सांख्य योगाने त्या श्रेष्ठ नैष्कर्म्य सिद्धीला प्राप्त होतो. हे कुंतीपुत्रा, जी ज्ञानयोगाची अंतिम स्थिती आहे त्या नैष्कर्म्य सिद्धीला ज्या रीतीने प्राप्त होऊन मनुष्य ब्रह्माला प्राप्त होतो ती ही रीती थोडक्यात तू माझ्याकडून समजून घे. विशुद्ध बुद्धीने युक्त हलके, सात्विक आणि नियमित भोजन घेणारा, शब्दादी विषयांचा त्याग करून एकांतात शुद्ध ठिकाणी राहणारा, सात्विक धारणशक्तीने अंतःकरण व इंद्रियांवर संयम ठेवून मन, वाणी आणि शरीर ताब्यात ठेवणारा, राग, द्वेष पूर्णपणे नाहीसे करून चांगल्या प्रकारे दृढ वैराग्याचा आश्रय घेणारा, अहंकार, बळ, घमेंड, कामना, राग, संग्रहवृत्ती यांचा त्याग करून नेहमी ज्ञानयोगात तत्पर असणारा, ममतारहित व शांतियुक्त असा पुरुष सच्चिदानंदघन ब्रह्मामध्ये एकरूप होऊन राहण्यास पात्र होतो. मग तो सच्चिदानंदघन ब्रह्मात तद्रूप झालेला प्रसन्न चित्ताचा योगी कशाबद्दलही शोक करीत नाही आणि कशाचीही इच्छा करत नाही. असा सर्व प्राण्यांच्या ठिकाणी समभाव बाळगणारा योगी माझ्या परमभक्तीला प्राप्त होतो. त्या परमभक्तीच्या योगाने तो मज परमात्म्याला मी जो आणि जसा आहे अगदी बरोबर तसाच तत्वता जाणतो. तसेच त्या भक्तीने मला तत्वता जाणून त्याचवेळी माझ्यात प्रविष्ट होतो. माझ्या आश्रयाने राहणारा कर्मयोगी सर्व कामे नेहमी करीत असला तरी माझ्या कृपेने सनातन अविनाशी परमपदाला प्राप्त होतो. सर्व कर्म मनाने माझ्या ठिकाणी अर्पण करून, तसेच समबुद्धिरूप योगाचा अवलंब करून मतपरायण आणि निरंतर माझ्या ठिकाणी चित्त असलेला तू हो. वर सांगितल्याप्रमाणे माझ्या ठिकाणी चित्त ठेवल्याने तू माझ्या कृपेने सर्व संकटातून सहज पार होशील आणि जर अहंकारामुळे माझे सांगणे न ऐकशील तर नष्ट होतील, अर्थात परमात्माला मुकशील. तू अहंकार धरून मी युद्ध करणार नाही असे मानतोस, तो तुझा निश्चय व्यर्थ आहे, कारण तुझा स्वभाव तुला जबरदस्तीने युद्ध करावयास लावील. हे कुंतीपुत्रा, जे कर्म तू मोहामुळे करू इच्छित नाहीस तेही आपल्या पूर्वकृत स्वाभाविक कर्माने बद्ध असल्यामुळे पराधीन होऊन करशील. हे अर्जुना, अंतर्यामी परमेश्वर आपल्या मायेने शरीररूप यंत्रावर आरूढ झालेल्या सर्व प्राण्यांना त्यांच्या कर्मानुसार फिरवील आणि सर्व प्राण्यांच्या हृदयात राहिला आहे. हे भारता, तू सर्व प्रकारे त्या परमेश्वराला शरण जा. त्या परमात्म्याच्या कृपेने तुला परम शांती आणि सनातन धर्म परमधाम प्राप्त होईल. लज्जा, भय, मान, मोठेपणा आणि आसक्ती ही सर्व सोडून, अर्थात सांसारिक अहंता व ममता यांचा त्याग करून केवळ एका परमात्म्यालाच आपण परम आश्रय, परमगती आणि सर्वस्व समजणे, तसेच अनन्य भावाने अतिशय श्रद्धा भक्तियुक्त प्रेमाने निरंतर भगवंताचे नाम, गुण, प्रभाव आणि स्वरूप यांचे चिंतन करत राहणे, तसेच भगवंताचे भजन स्मरण चालू ठेवूनच त्याच्या आज्ञेप्रमाणे कर्तव्य कर्माचे निस्वार्थ भावाने केवळ त्याच्या प्रित्यर्थ आचरण करणे म्हणजे सर्व प्रकारे परमात्म्याला शरण जाणे होय. अशा प्रकारे जे गोपनीयांहून अतिगोपनीय ज्ञान मी तुला सांगितले, आता तू रहस्यमय ज्ञानाचा संपूर्णपणे चांगला विचार करून मग तुला जसे आवडेल तसेच कर. सर्व गोपनीयांहून अतिगोपनीय माझे परम रसयुक्त वचन तू पुन्हा ऐक. तू माझा अत्यंत आवडता आहेस, म्हणून हे परम हितकारक वचन तुला मी सांगणार आहे. हे अर्जुना, तू माझ्या ठिकाणी मन ठेव, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मला नमस्कार कर. असे केले असता तू मलाच येऊन मिळशील, हे मी तुला सत्य प्रतिज्ञापूर्वक सांगतो, कारण तू माझा अत्यंत आवडता आहेस. सर्व धर्म म्हणजेच सर्व कर्तव्य कर्म मला अर्पण करून तू केवळ सर्व शक्तिमान, सर्वाधार अशा मला परमेश्वराला शरण ये. मी तुला सर्व पापापासून सोडवेन, तू शोक करू नको.
हा गीतारूप रहस्यमय उपदेश कधीही तप न करणाऱ्या माणसाला सांगू नये. तसेच भक्तिहीन माणसाला आणि ऐकण्याची इच्छा नसणाऱ्यालाही सांगू नये. त्याचप्रमाणे माझ्यामध्ये दोष पाहणाऱ्याला तर कधीही सांगू नये. जो पुरुष माझ्या ठिकाणी परमप्रेम ठेवून हे परम रहस्ययुक्त गीताशास्त्र माझ्या भक्तांना सांगेल तो मलाच प्राप्त होईल, यात मुळीच शंका नाही. माझे अत्यंत प्रिय कार्य करणारा त्याच्याहून अधिक मनुष्यात कोणी नाही. तसेच पृथ्वीवर ज्याच्याहून अधिक मला प्रिय दुसरा कोणी नाही, भविष्यकाळी होणारही नाही. जो पुरुष आम्हा दोघांच्या धर्ममय संवादरूप गीताशास्त्राचे अध्ययन करेल त्याच्याकडूनही मी ज्ञानयज्ञाने पूजित होईल असे माझे मत आहे. जो मनुष्य श्रद्धायुक्त होऊन दोषदृष्टी न ठेवता या गीताशास्त्राचे श्रवण करेल तोही पापापासून मुक्त होऊन पुण्यकर्म करणाऱ्या श्रेष्ठ लोकांना प्राप्त होईल. हे पार्था, हे गीताशास्त्र तू एकाग्र चित्तेने ऐकलेस का? आणि हे धनंजया, तुझ्या अज्ञानातून उत्पन्न झालेला मोह नाहीसा झाला का? अर्जुन म्हणाला, हे अच्युता, आपल्या कृपेने माझा मोह नाहीसा झाला आणि मला स्मृती प्राप्त झाली. आता मी संशयरहित होऊन राहिलो आहे, म्हणून मी आपल्या आज्ञेचे पालन करील. संजय म्हणाला, अशा प्रकारे मी श्री वासुदेव आणि महात्मा अर्जुन यांचा अद्भुत रहस्यमय रोमांचकारक संवाद ऐकला. श्री व्यासांच्या कृपेने दिव्य दृष्टी मिळून मी हा परम गोपनीय योग अर्जुनाला सांगत असताना स्वतः योगेश्वर भगवान श्रीकृष्णाकडून प्रत्यक्ष ऐकला आहे. महाराज, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा हा रहस्यमय, कल्याणकारक आणि अद्भुत संवाद पुन्हा पुन्हा आठवून मी वारंवार आनंदित होत आहे. हे राजन, श्रीहरीचे ते अत्यंत अलौकिक रूपही वरचेवर आठवून माझ्या मनाला खूप आश्चर्य वाटत आहे आणि मी वारंवार आनंदित होत आहे आणि हर्ष पुलकित होत आहे. येथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जेथे गांडीव धनुष्य धारण करणारा अर्जुन आहे तेथेच श्री विजय, विभूती आणि अचल नीती आहे असे माझे मत आहे. इति श्रीनामष्टशोऽध्याय समाप्तम्. ॐ महाविष्णवे नमः.